आता एखादा नवीन व्यवसाय तर त्याच्यात GST धोरणाबद्दल कोणतं काळजी घ्यायला पाहिजे, काय धोरण आपण अ, स्वीकारायला पाहिजे?
नवीन व्यवसाय करण्यासाठी मी तर असं म्हणेल, जर तुम्ही व्यवसाय प्रॉपर प्लॅनिंगनी किंवा एका जिद्दीने जर करणार असाल आणि प्रॉपर सिस्टमॅटिक करणार असाल आणि कॉस्ट बेनिफिटचा विचार करत असाल तर तुम्हाला GST नंबर काढल्यानंतर बिझनेस स्टार्ट करणं हे सगळ्यात फायदेशीर आहे. कारण तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करता, सुरुवातीला जी गुंतवणूक आपण व्यवसायामध्ये करतो त्या व्यवसायाच्या गुंतवणुकीसाठी आपण बराच जीएसटीचं पेमेंट करत असतो. म्हणजे एखादी मशिनरी घेणं असेल किंवा एखादी गाडी घेणं असेल किंवा एखादा प्लांट सेटअप करणं असेल, त्या सेटअपसाठी तुम्हाला जे काही पेमेंट तुम्हाला करायचं त्याच्यामध्ये तुम्हाला जीएसटीचं बिल जर मिळालं किंवा तुम्ही जीएसटीचं नंबर काढून ते बिल घेतलं तर तुम्हाला त्याचा सेटअप घेता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
एवढी मोठी GST रक्कम तुम्हाला तुमची वाचू शकते. पण तुम्हाला तुमच्या प्रत्येक सेलला, प्रत्येक विक्रीवरती तुम्हाला GST आकार बंधनकारक आहे, कारण तुम्ही त्याचं जीएसटीचं रजिस्ट्रेशन व्यवसायाच्या आधीच घेतलेलं आहे. मग बेनिफिट घ्यायचा आहे म्हणून नंबर काढला, पण उद्या सेल करायला प्रॉब्लेम येतोय, मग तिथं तुम्हाला चॅलेंजेस नक्की येऊ शकतात. मग त्या पद्धतीने तुमचं प्लॅनिंग करायचं आहे. तुमचे इन्व्हेस्टमेंट किती आहे, तुमचं जीएसटीचं पोर्शन किती आहे, तुमचं सेल किती होऊ शकतो, याचा थोडा अभ्यास करून तुम्ही तुमचं डिसिजन घेऊ शकता.
बरोबर.